पुरामुळे शिरोळ तालुक्यातील 4000 हेक्टर क्षेत्रातील पिकांचं नुकसान. ऑगस्ट महिन्यात येऊन गेलेल्या पुरामुळे शिरोळ तालुक्यातील सुमारे 4000 हेक्टरमधील विविध पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचा अंदाज आहे. प्राथमिक अंदाजानुसार शिरोळ तालुक्यात पुरामुळे हजारो शेतकऱ्यांचं कोट्यावधी रुपयांचं नुकसान झालंय. यामध्ये 671 हेक्टरमधील जिरायत पिकं, 3327 हेक्टरमधील बागायत पिकांचा समावेश आहे. यामध्ये अंदाजे सोयाबीन 152 हेक्टर, भुईमुग 405 हेक्टर, मूग, उडीद इतर पिकं 110 हेक्टर, भात 4 हेक्टर, ऊस पीक 2863 हेक्टर, भाजीपाला 412 हेक्टर, केळी पीक 52 हेक्टर क्षेत्राला पुराचा फटका बसला. शिरोळ तालुक्यात जून जुलै महिन्यात 3-4 वेळा कृष्णा पंचगंगा नदी पात्राबाहेर पडली, मात्र शेतशिवारात शिरण्यापूर्वी पाणी ओसरलं होतं. ऑगस्ट महिन्यात 15 तारखेपर्यंत दोन्ही नद्यांचं पाणी पात्रात विसावलेलं होतं. त्यामुळे शिरोळ तालुक्याची पुरापासून सुटका झाली असं सर्वांना वाटलं होतं. मात्र 16 ऑगस्टपासून जिल्ह्यासह धरण पाणलोट क्षेत्रात अतिवृष्टी सुरू झाली. बहुतांश धरणं अगोदरच भरल्यानं धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी सर्वच धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू करण्यात आला. मुसळधार पाऊस व धरणातील विसर्गामुळे शिरोळ तालुक्यातील कृष्णा, पंचगंगा, दूधगंगा, वारणा नद्यांचं पाणी पात्राबाहेर पडून गावागावातील शेतशिवारात शिरलं. पुराच्या पाण्याने शेकडो हेक्टर क्षेत्रातील विविध पिकांना आपल्या मगरमिठीत घेतलं, तर दुसरीकडे ओढे, नाले, रस्ते पार करून पाणी नागरी वस्तीत शिरलं. यामुळे पूरबाधित नागरिकांना आपल्या कुटुंबातील सदस्य व जनावरांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावं लागलं. पूर ओसरून 8 दिवस झाले तरी शेतशिवारातील पीक क्षेत्रात सरीतून अजूनही पाणी साचून राहिले. पूर ओसरल्यानंतरही अजून अधूनमधून जोरदार पाऊस बरसतोय. यामुळे नुकताच ऊस रोपे ऊसकांडी लावून ज्यांनी लागण केले त्यांच्या शिवारात सरीतून पाणी साचून राहिल्यामुळं अतिपाण्यामुळे ऊस रोपे करपून जात आहेत. यामुळे त्यांच्यापुढे दुबार ऊस लागणीचं संकट निर्माण झालं. तसेच काढणीस आलेला भुईमुग पिवळा धमक पडलाय. बहुतांशी ऊस पिकाच्या क्षेत्रात सरीतून पाणी साचून राहिल्यामुळे उभा ऊस वाऱ्यामुळे भुईसपाट झालाय. याचा परिणाम उत्पादनावर होणार आहे. सध्या शिरोळ तालुक्यातील गावागावात पुरामुळे बाधित पीक क्षेत्राचे कृषी विभागाकडून पंचनामे सुरू आहेत. यामुळे अजूनही बाधित क्षेत्रात वाढ होऊन पुरामुळे झालेल्या आर्थिक नुकसानीची आकडेवारी वाढू शकते. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.